मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात सर्व? बरे आहेत ना? आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी कधीच उठलो गेलेलो, बाबूचा आज ओपन हाऊस होता ना आणि पॅरेंट मीटिंगवर तिकडे गेलेलो. हा बघा, ह्याने आज दिवे लावले, त्याचा पेपर होता, बघितले आम्ही, चेक केले, तर तुम्हाला मी दाखवेन ब्लॉगमध्ये, फोटो काढले ते पाठवेन तुम्हाला, ते बघा तुम्ही त्याचे अभ्यास कसा करतो हा. टीचरांसमोर आजचा आवाज बंद असतो आणि आता बघा कसा हसून दाखवतोय. टीचर कशा ओरडल्या ना?
कुठे ओरडल्या?
मला टीचर ओरडल्या.
नाही ओरडल्या.
हा, ओरडल्या.
नाही.
तर चला मित्रांनो, असंच बघत राहा पुढे. बाय.
अरे बाहेर येतो, बोलतो तो.
बघा, स्कूलच्या मुलांनी बघा कसं केलं. बाबूच्या स्कूलमध्ये
उतरले होते.
हे बघा.
चला खाली उतरा, वर कुणीच नाही चढायचं.
आज बनवायला लागले आमच्याकडे कोळंबी.
कोळंबी नाही, हे बघा.
आणि हे हे मिक्स आणि कोळंबी फ्राय कांद्यावरती.
हे मिक्स आहे. बापा फ्राय.
काय बापा फ्राय?
माझी तब्येत बरी नाही, काहीच करणार नाही.
कसं कसं एकदा परत पेशंट तब्येत बरी नाही.
माझी तब्येत बरी नाही बाबा, मी नाही करणार. मी असं असं काढून बिलून देणार, ते खायचं गपचूप.
हा तूच. चला मित्रांनो, आता मी जातो. मित्रांनो, आता मी निघालोय, मेन रोडवरती आलो. आता चाललो नवजीवन मार्केटमध्ये. हॉर्नचं काम करायचं आहे आणि ते स्विच खराब झाले गाडीचे, ते चेंज करतो.
ऊन पण किती आहे. चला जातात पुढे, बघत राहा. पोचलोय नवजीवन. रोड खराब आहे इकडे. गाडीचे हॉर्न काढलेत. हे बघ, हे अंकल बनवतात. नवजीवनला आले काय अंकल हॉर्न बनवून देतात.
ठीक है.
आगे ट्यूब वाला आएगा और बेस्ट रिमोल्ड वाला आएगा.
हाँ,
रिमोल्ड वाला,
लस्सी मारेगा.
रिमोल्ड किया हुआ.
चेक करतात. एक झाला, दुसरा करतात.
दोनों सही है. नहीं, एक तो मैं वो चाहिए ना यूनिकॉर्न का.
यूनिकॉर्न का
एक तो मैं ऐसे ही लेके चले जाऊंगा, ये दो और एक डाल दे खाली. मैं क्या बोलता, सुन बात को, तेरा नहीं मेरा नहीं, सुन बात को. बाकी बात आप 15 दिन महीने में करते हो.
आता दोन्ही पण चेक करायला लावले. एक झाला आहे, हे झाले, आता दोन्ही पण चेक करून द्यायला.
चलता है, चलने के लिए कुछ.
वो लंबा नहीं.
हाँ, यहाँ से मुंबई जाती है पब्लिक, मुंबई जाती है आती है, रनिंग करती है रोज का
नवजीवनला आले ना का इकडे हॉर्न अंकल येतो. हे अंकल हॉर्न बनवतात,
चलता है, फटता उठता नहीं है.
चेक करतो. हे बघा,
अरे उसमें डिजाइन नहीं, मेरे में डिजाइन पूरी है.
अरे नहीं.
आता झाले दोन्ही पण, पटकन लावून घेऊ आपण. काम झालेलं आहे, हॉर्न वगैरे लावलाय, सीट चेंज केले. आता मी चाललो घरी, निघालो नवजीवनच्या रोडला आहे. चला मित्रांनो, आता मी फ्रेश वगैरे झालो, चहा नाश्ता करतो आणि जातो स्टेशनला. कपडे वगैरे काही चेंज करायचे आहेत म्हणून.
तर चला,
बच्चू आहे ना.
हे बघा, हे बघा, आंघोळ करून आलाय ह्यो.
बच्चू. आंघोळ करून आले ना, छोटूशी बच्चू आहे आमची छोटूशी.
हे बघा. छोटूशी बाबू का. अले ओली ओली ओली, ओगी ओगी ओगी.
ओले, ना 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 ना, ओले ओले.
नाटकं बघा, नाटक.
ओले ओले.
त्याची नाटकं बघा कशी चालले.
छोनू छोनू, अच्छा करते ते.
छोटूशा बाबू.
ओगे ओगे. ओले.
चाललंय.
ओले, कोमाते कोमाते पिल्लूला, अच्छा कोमाते.
तयारी झालंय आणि इकडे याला लावला हगीस घालायला, हगीस मॅन. हो, अरे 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 अरे. कसं कसं, हे बघा, हे बघा याची नाटक कशी.
ए, सरळ राहा ना.
हगीस मॅन, नखरे नुसते याची नखरे.
क्योंकि ये तो
बाबा लागला इकडे पिक्चर बघायला.
शुक्र मना की दे दिया. चल जा, दफा हो जाए यहाँ से. ये क्या कह रहे हैं आप? तो सेठ आदमी हैं, गरीब का हक मत मारिए.
बाबाला असे पिक्चर आवडतो, बाबा बघायला. हे बघा, इकडे पूर्ण इकडे खाली खाली वाटतं, असं वाटत नाही.
टेम्पो वगैरे नाही आहेत, गाड्या पण नाही, रिक्षा पण नाही आहेत.
हे बघा, मार्केट मार्केट, हे मार्केट. तर आम्ही आता हे बघा, हे लहान मुलांचे कपडे, जीन्स स्वस्त भेटतात इकडे. आमचा नाला सोपारा. आता आम्ही थांबले दिवसाचा रस्त्याला. घरी
मैं बांध रहा था तो ये नीचे देवी के चरणों में गिरा.
येऊन बसलोय, कंटाळा पण आलाय.
मैं पुजारी की नजरों से बचा कर लिया है.
आज काय बनवलं जेवणाला माहिती नाही.
इसे बांध कर रखना, तुम कुछ ज्यादा तुम्हें सेफ रखेगा.
पिक्चर बघतो. हा डीजे
मैं बस यही चाहता हूँ कि तुम हमेशा खुश रहो.
फेवरेट हिरो अल्लू अर्जुन. मिठू बघा ते सूल. चला तर मिठू
Let's walk.
बघा कशी गाडी चालवत आहे, उलटा चालवत गाडी. असं कोण बसते का असा? हे बघा.
उलटी गाडी चालवतो.
चला, सलमान खान झाला, सलमान खान.
हाताची गाडी. अरे वा, अरे वा.
किती भारी वाटतो.
भारी होतं ना.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, आपल्या भावाला सपोर्ट करा. हा बघा मोबाईलमध्ये. चला तर बाय, गुड नाईट.
Yeah.